मैदानाचा 1 नंबरचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि आज नाना होतं गाडीवर. आज विचारूया कसं स्पीड लागलं गाडीला आणि पाखरेची आणि त्याची गाडी आज पळाली आणि एक नंबर झाला. नाना, काय सांगताल आजच्या विजयाविषयी?
विजय झाला, बैल चांगले पळाली दोन्ही गाड्या पळून आणि ते आमचं कॉन्टॅक्ट झाल्यामुळे आलो. आणि म्हणा या नाना, मग आलो, गाडी एक नंबर तिन्ही फेर पळून झाला.
आता हे नियोजन आज मला वाटतं तुम्ही लावलं असेल.
नाही, अनिलनेच केलं नियोजन. अनिलनेच नियोजन करायला आलो.
आता ज्यावेळेस बाब्या बाहेर निघतो का नाही मैदानात, त्यावेळेस सगळ्यांना वाटतं की सोमा ड्रायव्हर आज बाब्याच्या गाडीवर बसणार. आज तुम्ही कसं काय बसले?
अनिल म्हणला नाना या गाड्या आणायला. म्हणलं हो येतो म्हणून.
ते सोमाच्या हाताला लागले. लागले मग त्याला थांब म्हणलं, थांबतो मला.
म्हणजे हाताला त्यांच्या जखम झालेली अजून बरी झाली ना?
दुसरं लागलं पायाला परत. थोडे दिवस त्याला म्हणलं थांबतो म्हणला, थांब म्हणलं.
आता नाना ही ज्या ज्या वेळेस गाडी मध्ये आली का नाही त्या त्यावेळेस एक नंबर झाला.
हो झाला, दोन तीन आंबे तीन सलग केलाय. म्हणजे गाडी पळाली, मार खाल्ला नाही त्या गाडीने, गाडी राहिली.
एकच केलाय ते तिसरा नंबर आणि तीन फायनल झाले एक एक नंबर सलग. म्हणजे माग बी खटावला बुरखोडीला एक केला होता. कर्जत जामखेडला एक केला आणि आज एक थोडा.
म्हणजे ज्या ज्या वेळेस गाडी काढेल त्या त्यावेळेस एक नंबर करणारच.
करतेच गाडी एकच होती. म्हणजे तीन डाव पळली गाडी, तिन्ही बी डाव एकच केला.
आता हे नियोजन सांगितलं अनिल शेटने केलेलं. हे ज्यावेळेस नियोजन करायचं ठरलं त्यावेळेस असं वाटलं का का आता ह्या पण मैदानात तिसऱ्या आपण एक नंबर करणारच?
नाही ना, तसा अंदाज होताच गाड्या म्हणजे गाडीला गॅसच आहे त्या गाडीला. रान पल्ल्याचं चढाचं रान आहे, गाडीच पळते. गाडीचा विषयच नाही.
नाना आज गाडीवर नाना आज कशी गटाला कशी किंवा सीमेला कशी, फायनलला कशी, कसं स्पीड लागलं?
गाडी तिन्ही फेर चांगली पळाली, पण ते म्हणजे एक नंबर झाला. तिन्ही फेर गाडी स्पीड लागलं गाडीला, मग एक नंबर झाला.
त्या बाब्याचं काय हो नाना, कारण तुम्ही जवळ बागी बघायला दोन तीन वेळा तुम्ही गाडी आणली त्याची.
कसं आहे, सगळे जर फक्त माणसाचं मन खुल्लं असलं ती गाडी एक नंबर करते. पायरा होताना बी कुरके डायरेक्ट आपल्या मनानं पायरा झाला, ती गाडी एक नंबर करते. मुलाला मानकरी होती ती गाडी.
कारण काय होते माहित आहे का आता जनतेमध्ये काय चर्चा होते किंवा बाबा आता तिकडे नेला की हिथं आल्यावर बैलाचं स्पीड कमी होतंय असं वाटतंय का?
नाही, असं काय नाही. आता तुम्ही आज थोडं मुंबईला गेलाय तिथे एक रात राहून माघारी आलाय म्हणून काय तुम्ही इथे काम करायचं कमी होतं, तेवढं करायचं तेवढं करणार, कमी जास्त होत. तसं ते जनावर आहे, कमी जास्त होणार, एवढे तेवढं चालणारच आहे. आणि काय फरक पडतो, त्याचं काय एवढे नसतं.
आता ह्यांच्याकडे येतो. भरपूर दिवस तुम्ही ना म्हणजे अडचणीत दिवस काढलं, बैल गुलालात राहत नव्हता आणि त्या सगळ्या प्रयत्नांना ह्यांना मात करून तुम्ही आज इथपर्यंत पोहोचला आणि आता जाईल तिथं विजय आहे आणि गुलाल आहे. नंबर किती बनवते पण कायम गुलालात आहे.
टाइम लागलं पण परत रुटीनवर आहे तेच आहे. काही विषय नाही बैलाचा.
कारण काय होतंय माहिती आहे का, ज्यावेळेस एखादा पाहणारा बैल जर थांबला तर चर्चा काय होती माहिती आहे का, आता हा बैल मला वाटतंय थांबणारच आहे, आता नाही स्पीड लागायचं.
मुका जनावर आहे ते कधी सांगू शकते काय होईल, सांगू शकत नाही.
असं कुणी कसं आहे, कुणी असे एकामेका जनावरांना नाव कसे हारजीत असते हो. आज कोण बी आला तरी तुझी काय झाला असतो, नवीन पाणी जरी असते त्याची आशा आहे ती मला गच्चर निघावा. सगळा जी काय झाला असतो पण असं एकामेकाच्या कोणी चितू नाही, एवढीच अपेक्षा आहे.
आता सुट्टी मेकर आहे ती, आज काय सांगायचं चला?
काय सुट्टी मेकर बाबाच्या तुम्ही बरेचदा सुट्टी केली आहे. मध्ये जरा मग काय होतंय, तिकडं जास्त लांब बैल जातो पळायला, मला काय एवढा लांब जायला जमत नाही. इकडं खटाव तालुक्यात आला की 100% मीच बैल सोडाय असतोय. आणि त्याला पण माहिती आहे बैल असं नाही का, नानाला पण माहिती आहे बैल असं मागं सरतं बाकीच्या सुट्टी मेकरला. मला बैल माग इंचभर सगळं सरणार नाही, उभा राहा म्हणले की उभा राहणार, अजिबात ती मला दमवीत नाही. आणि लय भारी उभा राहतो, देवागत उभा राहतो बैल मला. आणि सुटायला पण एक नंबर सप्प दिसना गाडी निघून जाते. आणि नानाला पण मी म्हटलं नाना जरा थोडंसं जपून हा ना, म्हणजे गाडीचा नंबर एकच झाला पाहिजे, कारण गावात मैदान आहे आपल्या वडगावला मैदान आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे बैल आपण आवर्जून अनिल भाऊला मी मला वाटतं मैदान पडल्या पडल्या फोन केला नाना की काय पण करा पण वडगावच्या मैदानाला गाडी. खरं तर जरा मोठा पायरा होता आणखी ह्याच्यापेक्षा पण, पण थोडंसं काहीतरी झालं, इश्यू झाला, पण तो पण बैल चांगला भेटला रातोरात आपला अनिल भाऊंनी. आणि खरं सांगायचं म्हणजे हे सगळं श्रेय जे आहे ते अनिल भाऊचं आहे. म्हणजे ही बाब्या जी पळतय नाही का, ड्रायव्हर पळवतोय बाबा, सांभाळणारा सांभाळतोय, पण नियोजन जे महत्वाचं असतंय का नाही ते अनिल भाऊचं एक नंबर नियोजन आहे. आणि अनिल भाऊ मी पहिलंच सांगितलं, माझा पण स्वतःचा बैल आज फायनल राहिलाय तरी सुद्धा आमचं बाब्या प्रेम आहे. हा, कारण आमची पण गाडी फायनल राहिली, पण आम्हाला तेवढं म्हणजे नाही का आपली गावात आहे राहिली बा, पळून राहिली गाडी फायनल, असं काही नाही, पारासिटी राहिली नाही काही नाही. आणि पण आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे बाब्या फायनल राहिला. आणि बाब्या कसं आहे, संदीप भाऊचं पण अनिल भाऊचं पण, की मला कधी विचारत नाही ती असं बा तुझ्या दारात बैल आणून बांधायचं आहे किंवा काय, डायरेक्ट येऊन त्यांना माहिती आहे आपल्या घरच्या सारखं आहे, आपल्या घरात आणून बैल बांधते ती. आणि बाब्या नंबर करतोय आणि करणार इथनं पुढं. आणि कसं आहे उन्हाळा लागलाय, 100% बाब्याला यश देत राहणार.
आज विठ्ठल ड्रायव्हरने गाडी चांगली हाकली, त्यांच्याविषयी काय सांगचाल?
खरं सांगायचं म्हणजे नानाचं माझं म्हणजे नाही का जुनं संबंध आहे ती, मी बऱ्याच वर्षापासून गाड्या पळवतोय, म्हणजे मी नाही पळवत, नाना पळवते ती. प्रत्येक अड्ड्याला नानाची आमची भेट असती. नानाचं माझं कधी आज जास्त फोनवर बोलणं नाही, मला त्या 2-4 वर्षात कधी फोनवर बोलणं सुद्धा नाही. पण नाना मला कुठं पण भेटू दे मैदानात, मग काय असते मैदानात एक ओळख असते, बाबा नाना भेटलं की नाना मला म्हणते ती नमस्कार करणे, हे सगळ्यात मोठं नातं आहे त्या बैलगाडी क्षेत्रातलं. आणि नाना मोठ्या गाडी जरी बसला असला आणि मी जरी दिसलो तरी नाना थोडस नाही का मान झुकून डोळ्याचा इशारा करून बाबा असं हाय आम्ही आलो इथपर्यंत. आणि नानाचं पण आमचं थोडंसं लक्ष असतंय. आता आज काय बैल आता आमच्याकडे नाही ती, पण ही सगळी बैल जी आहे ती पळणारी, ही सगळी मी माझीच समजतो, असा विषय. धन्यवाद.
नाना तर त्यांनी सांगितलं कायम पहिल्यापासून तुम्ही बैल पळावले ती, आज कसं वाटलं बाब्याच्या गाडीवर बसला आणि आज तुम्ही सर्जाला नाही आणला, कारण तुम्ही मला कमेंट पडला की आज सर्जाला आणला नाही, नाना दिसलं पण सर्जाला आणला नाही. आज बाब्याच्या गाडीवर बसला आणि गुलाल करून तुम्ही घरी चाललाय.
गुलाल केला, एक नंबर झाला. आशिफची इच्छा होती एक नंबर करायची गाडीनं आणि सगळ्याची इच्छा होती प्रेक्षकाची बी, सगळं एक नंबर झाला, त्यात आम्हाला आनंद झाला.
नाना, आता ज्यावेळेस आशिफ भाई बोलले का नाही की बऱ्याच वर्षापासून ओळख आहे, त्या क्षेत्रात तुम्ही माणसं लय जोडले ते.
माणसं कसं तोडून काय करायचं माणसं, बाकी तुमच्या संघ काय येत नाही हो, बाकी तुम्हाला मारलाय तू हायच नेऊन टाकते ती उलट नुसती टिकवायची, बाकी काय नाही. बाकी काय नाही तुमच्या संघ येत.
शेवटचा प्रश्न विचारतो, विठ्ठल नाना ह्या क्षेत्रात आला आणि काय कमावलं तुम्ही? जे आता तुम्ही सांगितलं माणुसकी कमावली, माणसं जपली, पण असं आहे का की ड्रायव्हर बाबा एवढी संपत्ती कमावली किंवा असं झालं या क्षेत्रात आलो म्हणून ह्या गोष्टी घडल्या?
या क्षेत्रात नाव मोठं झालं, दुस्ती भरपूर, प्रेक्षक भरपूर आपल्याला साथ देते ती, त्यामुळे या क्षेत्रात तेवढं भरपूर मोठं मिळालं. ज्यांना अशी शाळा शिकून मिळाली नसतं ती मिळाली. अशी तुम्ही 2.5 लाख 10 लाख भरून जरी तुम्ही ती नोकरी केली तरी एवढं नाव झालं नसतं. ह्या क्षेत्रात नाव झालं.
ना ना, आता मी काय बोलत असतो की ज्यावेळेस जोडीदार पळतो ना चांगला, त्यावेळेसच गाडी बरोबर करते. आज जोडीदार त्याचा कसा पळाला?
चांगला पळाला जोडीदार, जोडीदार चांगला पळाला, दोन्ही बैल चांगले पळाले म्हणूनच एक नंबर झाला. एक बैल पळून चालत नाही, दोन्ही बैल तशीच पाहिजे.
आता ह्याचं उटीला स्पीड आहे, त्या बैलाच कसं स्पीड आहे?
तसंच आहे त्याचं बी. त्याचं बी तसंच आहे, स्पीड तसंच आहे त्याचं.
म्हणजे दोन्ही पण बैल एकामेकाला नर मादी होऊन पळाले, त्यामुळे एक नंबर झाला.
हो, नर मादी झाली सर गाडीच पळत नाही. दोन्ही नर म्हणले गाडी तिला साधी गाडी मारून जाते. काय हार जीत आहे.
चालतंय, नानांचा जास्त वेळ घ्यायला नको. त्यांना शुभेच्छा देऊया नानांना आणि नाना लवकरच सर्जाला घेऊन मैदानात दिसतेली, ही पण शुभेच्छा करू. नाना, धन्यवाद.
धन्यवाद.